श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवर आपले स्वागत आहे. श्रोते हो, मी आपल्याला आता श्रीकांत सिनकर यांच्या विविध पोलीस तपास कथा सादर करत आहे. श्रीकांत सिनकर यांच्या गुप्त पोलीस कथा या कथासंग्रहातील कहाणी एका बहुरूपीची ही कथा. लॅमिंग्टन रोड येथे असलेल्या मेसर्स दिल्ली टायर्स कंपनीचे मालक श्री सुरेंद्र सिंग आपल्या दुकानात बसलेले होते. सुरेंद्र सिंग यांचा टायर्सचा धंदा होता आणि हा बराच तेजीत चालला होता. त्यांच्या प्रशस्त व भपकेबाज दुकानात 7-8 नोकरही कामाला होते. या सर्व नोकरांपैकी गणपत हा त्यांचा विशेष विश्वासू नोकर होता. या गणपतला सुरेंद्र सिंगनी काही कामासाठी बाहेर पाठवलेले होते आणि त्याचीच वाट पाहत ते आपल्या दुकानात बसून काहीतरी कागदपत्र चाळत होते. सुरेंद्र सिंग आपल्या उद्योगात दंग असताना त्यांच्या समोरच्या टेलिफोनची बेल वाजली. त्याबरोबर आपल्या नेहमीच्या सरावाने सुरेंद्र सिंगनी टेलिफोन रिसिव्हर कानाला लावला आणि म्हणाले, दिल्ली टायर्स कंपनी साहेब. सुरेंद्र सिंगना पलीकडून गणपतचा आवाज ऐकू आला. मी आता बँकेतून बोलतोय. इथं फार घोटाळा झाला आहे साहेब, जरा तुम्ही एजंट बरोबर बोला. गणपतचं हे बोलणं ऐकून सुरेंद्र सिंग क्षणभर स्तब्ध झाले. त्यांना समजेना की नेमकं काय घडलंय, पण त्यांची ही अवस्था क्षणभरच टिकली, कारण त्याचवेळी त्यांना आपल्या एजंटचं बोलणं ऐकू येऊ लागलं. हॅलो शेठजी, हे बघा, तुम्ही परवा जो 3286 रुपयाचा बेरर चेक खात्यात भरला होता ना, तो परत आलाय. हां, असं कसं काय होईल? तो चेक तर नक्कीच पास व्हायला पाहिजे. सुरेंद्र सिंग आश्चर्याने म्हणाले. तो चेक नक्कीच पास होणार नाही शेठजी, कारण तो चेक चोरीचा आहे आणि ज्यानं तुम्हाला हा चेक दिला आहे त्याचं bank of Baroda VT branch येथे खातंच नाहीये. ओ my God, Surendra Singh चकित होऊन म्हणाले. अहो, तो चेक मला एका CID इन्स्पेक्टरनीच दिलाय. काय? एजंट फोनवर जोरात ओरडले. हा चोरीचा चेक तुम्हाला एका CID इन्स्पेक्टरनी दिलाय? शेठजी, नक्की काहीतरी गडबड आहे, तुम्ही जरा तपास करा बघ. ठीक आहे, ठीक आहे, मी बघतो काय करायचं ते. तुम्ही गणपतला इथे पाठवून द्या. सुरेंद्र सिंगने टेलिफोन बंद केला आणि ते या संपूर्ण प्रकरणाचा नीट विचार करू लागले. क्षणार्धात त्यांच्यासमोर एक CID इन्स्पेक्टरचा चेहरा उभा राहिला. तोच CID inspector की ज्यानं सुरेंद्र सिंगला 3286 रुपयाचा एक बेरर चेक दिला होता. विचार करता करता सुरेंद्र सिंगना 2 दिवसापूर्वीची घटना आठवली. 2 दिवसापूर्वी दिनांक 3 फेब्रुवारी 1964 रोजी सकाळी 10च्या सुमारास दिल्ली टायर्स कंपनीच्या फोनची बेल वाजली. त्यावेळी सुरेंद्र सिंगच फोन जवळ बसले होते. त्यांनी तो फोन उचलला. Hello, Delhi tyres company. Surendra Singh म्हणाले, बोला.
Hello, me CID inspector ML Sethi बोलतोय. आपल्याला एका CID इन्स्पेक्टरने फोन केलेला पाहून सुरेंद्र सिंग जरा सरसावून बसले आणि अत्यंत नम्रपणे ते म्हणाले, बोला साहेब, मी आत्ताच पुण्याहून इथे आलो आहे. आमच्या IG साहेबांना काही टायर्स अँड ट्यूब्स हवे आहेत. तुमच्याकडे फायरटोनचे टायर आहेत का? हो, आहेत ना. मग तुम्ही असं करा की दुपारी 12 वाजेपर्यंत 6 टायर्स आणि 6 ट्यूब्सचे कोटेशन मला द्या. पण साहेब, मी तुम्हाला फोनवर कसे काय कोटेशन देऊ? आपण जर इथे आलात तर? नो नो नो, मला अजिबात वेळ नाही. मी इथे एक रेड अरेंज करतोय. मग मी तुमच्या ऑफिसात कोटेशन पाठवू का? नको, तुम्ही असं करा, तुमच्या एका माणसाबरोबर फॉकलंड रोड पोलीस चौकीत कोटेशन लिहून पाठवा. फॉकलंड रोड पोलीस चौकी तुम्हाला माहीत आहे का? नाही, मला माहीत नाही, पण माझा माणूस तो चौकी शोधून काढेल. मी 12 वाजेपर्यंत कोटेशन पाठवतो. ठीक आहे. आणि पहा, मी तुमचं कोटेशन मिळालं म्हणजे IG साहेबांना भेटून 2च्या सुमारास तुम्हाला फोन करतो आणि त्यांनी जर कोटेशन पास केलं तर संध्याकाळी मी तुम्हाला IGP साहेबांचा चेक देऊन टायर घेऊन जातो. ठीक आहे, पण हे टायर पाठवायचे कुठे? तुम्ही पाठवू नका, आमची वायरलेस गाडी किंवा जीप माल घेऊन जाईल. टायर्स मला पोलीस कमिशनर ऑफिसात द्यायचे आहेत. ठीक आहे साहेब, मी कोटेशन पाठवतो. CID inspector Sethi यांच्याबरोबर टायर संबंधी अधिक बोलणं करून सुरेंद्र सिंगने फोन बंद केला. इन्स्पेक्टर सेठीच्या फोनप्रमाणे सुरेंद्र सिंगनी लगेच टायरचे कोटेशन एका कागदावर लिहून काढले आणि हा कागद एका पाकिटात बंद करून त्यांनी या पाकिटावर नाव लिहिले, Shri ML Sethi, CID inspector, Pune. नंतर हे पाकिट त्यांनी गणपतकडे दिले आणि त्याला फॉकलंड रोड पोलीस चौकीत पाकिट नेऊन द्यायला सांगितले. ते पाकिट बरोबर घेऊन गणपत आपल्या दुकानातून बाहेर पडला आणि सुमारे 15-20 मिनिटांनी तो अलंकार सिनेमासमोर असलेल्या फॉकलंड रोड पोलीस चौकीत आला. चौकीत त्यावेळी एक पोलीस हवालदार बसला होता. या शिपायास पाहताच गणपतनं त्याला प्रथम रामराम केला आणि नम्रपणे सेठी साहेबांची चौकशी केली. त्याबरोबर या हवालदारनं चटकन विचारलं, तुम्ही दिल्ली टायर कंपनीतून आलात काय? हो साहेब, मी तिथूनच आलोय. सेठी साहेबांचे कागद आणले आहेत? हो साहेब, हे पाकिट त्यांना द्यायचं आहे. माझ्याकडे देऊन ठेवा, साहेब आत्ता येणार आहेत, मी त्यांना हे पाकिट देईन. गणपतनं या हवालदारकडे आपल्या मालकानं दिलेलं पाकिट दिलं आणि तो तिथून निघाला. दुपारी बरोबर 3च्या सुमारास दिल्ली टायर्स कंपनीत पुन्हा एकदा फोनची बेल वाजली. स्वतः सुरेंद्र सिंग सेठीच्या फोनची वाट पाहत दुकानात बसलेच होते. त्यांनी चटकन रिसिव्हर उचलला. हॅलो, मी इन्स्पेक्टर सेठी बोलतोय. हां बोला साहेब, तुम्हाला कोटेशन मिळाले का? सुरेंद्र सिंगने अधीरतेनं विचारलं. हो मिळाले. हे पहा, मी तुमच्याकडे आता येतो आहे. आमच्या IGP साहेबांनी तुमचं कोटेशन पास केलं आहे. तुम्ही माल तयार ठेवा, मी तिथे येतोच. या साहेब, मी तुमची वाट बघतो.
एवढं बोलून सुरेंद्र सिंगनी फोन बंद केला आणि IGPच्या या ऑर्डरकडे स्वतः लक्ष देऊ लागले. बरोबर 4 वाजता एक स्टेशन वॅगन दिल्ली टायर कंपनीच्या दुकानासमोर उभी राहिली. या गाडीतून अंगात पोलिसाचा गणवेश असलेला ड्रायव्हर चटकन खाली उतरला. त्यानं मोठ्या अदबीने गाडीचं मागचं दार उघडलं. आतून साधारण 30च्या आसपासचा उंच आणि धिप्पाड असा एक तरुण मोठ्या रुबाबात खाली उतरला आणि आपल्या हातातली ब्रीफकेस सांभाळत तो दिल्ली टायर कंपनीत शिरला. त्या गाडीचा ड्रायव्हर मात्र आपल्या गाडीपाशीच उभा होता. आपल्या दुकानासमोरील स्टेशन वॅगन पाहून आणि ड्रायव्हरच्या अंगातील गणवेश पाहून गाडीतून उतरलेली व्यक्ती म्हणजे CID inspector Sethi असणार याबाबत सुरेंद्र सिंगची खात्री झाली आणि ते आपल्या जागेवरून उठून उभे राहिले. दुकानात शिरताच आपण इन्स्पेक्टर सेठी असल्याचं सांगून या तरुणानं सुरेंद्र सिंग बरोबर शेकहँड केले आणि टायर्सची चौकशी करू लागला. सुरेंद्र सिंगनी IGPची ऑर्डर तयार ठेवली होती. त्यांनी लगेच सेठींना हे टायर दाखवले आणि टायर्स चांगले असल्याची खात्री दिली. सेठीने एखाद्या तज्ज्ञासारखी या टायर्सची पाहणी सुरू केली आणि तो या टायरसंबंधी सुरेंद्र सिंग बरोबर चर्चा करू लागला. ही चर्चा सुरू असताना मध्येच सेठीला कसलीशी आठवण झाली आणि मी जरा फोन करतो असं म्हणून सुरेंद्र सिंगच्या टेलिफोनचा ताबा मिळवला. तो क्षणार्धात मुंबईच्या पोलीस कमिशनरबरोबर फोनवर बोलू लागला. कमिशनरांबरोबर फोनचं बोलणं ऐकून सेठी सुरेंद्र सिंगना म्हणाला, मिस्टर सुरेंद्र सिंग, हे टायर्स अँड ट्यूब माझ्या गाडीत ठेवायला सांगा, मी तुम्हाला चेक देतो आणि तुम्ही मला इन्स्पेक्टर जनरल ऑफ पोलीस या नावाची रिसीप्ट द्या. मात्र साहेब मीटिंगमध्ये बसल्यामुळे मला त्यांची सही घेता आली नाही. मी तुम्हाला माझ्या खात्यावरचा बेरर चेक देतो, चालेल ना? सुरेंद्र सिंगना हरकत घेण्याची काहीच हरकत नव्हती. त्यांच्यासमोर पोलीस कार उभी होती. गाडी शेजारी गणवेशातील ड्रायव्हर उभा होता. समोर CID inspector Sethi होते. त्यांना हवे असलेले कोटेशन फॉकलंड रोड पोलीस चौकीत नेऊन देण्यात आले होते. शिवाय सेठींनी नुकतंच पोलीस कमिशनर बरोबर बोलणं केलं होतं, त्यामुळे ही पार्टी रिलायबल आहे याची खात्री सुरेंद्र सिंगला झाली होती. त्यांनी लगेच IGPच्या नावाची 3286 रुपयाची रिसीट काढून सेठीला दिली. त्याबरोबर सेठीने आपली ब्रीफकेस उघडली आणि आतून चेकबुक काढून त्याने बँक ऑफ बडोदा VT शाखेचा 3286 रुपयाचा एक बेरर चेक सुरेंद्र सिंगना दिला आणि म्हणाला, बँक ऑफ बडोदामध्ये माझं खातं आहे, तुम्ही इथून पैसे कलेक्ट करा, मी माझे पैसे आमच्या ऑफिसातून मिळवेन. सुरेंद्र सिंगनी मोठ्या आनंदानं सेठीचं म्हणणं मान्य केलं आणि त्यांनी आपल्या नोकरांना टायर्स आणि ट्यूब्स बाहेर उभ्या असलेल्या स्टेशन वॅगनमध्ये ठेवण्यास सांगितले. हे सर्व सामान गाडीत ठेवले जात असताना सुरेंद्र सिंगने सेठीसाठी थंडगार कोका कोला मागवला होता. कोका कोला वगैरे पिऊन झाल्यावर सेठीनं सुरेंद्र सिंगचा निरोप घेतला आणि तो त्या दुकानातून बाहेर पडला. बाहेर गाडीजवळ ड्रायव्हर उभा होताच. त्यानं मोठ्या अदबीनं गाडीचा दरवाजा उघडला. सेठी आत बसताच दार पूर्ववत लावून घेतले आणि क्षणार्धात त्याने आपली गाडी सुरू केली.
दुसऱ्या दिवशी म्हणजे 4 फेब्रुवारी रोजी सुरेंद्र सिंगनी गणपतबरोबर हा चेक आपल्या बँकेत भरण्यासाठी पाठवला. सेठीने दिलेला चेक जरी बेरर होता तरी सुरेंद्र सिंगने हा चेक आपल्या खात्यात भरला होता. सेठीचा हा चेक परत येणार नाही याची त्यांना पूर्णपणे खात्री वाटत होती. एका CID इन्स्पेक्टरने दिलेला चेक नक्कीच पास होईल याचा त्यांना विश्वास वाटत होता. परंतु दिनांक 5 रोजी बँकेकडून त्यांना फोन आल्यावर सुरेंद्र सिंग गोंधळात पडले. एवढंच नव्हे तर ML Sethi या नावाचा बँक ऑफ बडोदामध्ये कोणाचा अकाउंट नसून तो चेक चोरीचा आहे समजताच त्यांना मोठा धक्का बसला होता. आपल्या दुकानात येऊन जो इसम टायर्स घेऊन गेला तो बोगस CID inspector तर नसावा असा त्यांना संशय येऊ लागला. परंतु गणवेशातील ड्रायव्हर, सेठीचं सफाईदार इंग्रजी बोलणं, गणपतनं फॉकलंड रोड पोलीस चौकीत नेऊन दिलेलं कोटेशन या सर्व घटनांमुळे सेठी बोगस इन्स्पेक्टर कसा समजावा हे त्यांना समजत नव्हतं. परंतु चेक चोरीचा आहे आणि म्हणूनच चेक परत आला आहे असं बँकेनं सुरेंद्र सिंगना कळवलं होतं आणि तुम्हीच काय तो तपास करा असं सुचवलं होतं. परंतु या तपासणीसाठी त्यांना गणपतची मदत हवी होती म्हणून मोठ्या अधीरतेने गणपतची वाट बघत ते दुकानात थांबले होते. गणपत दुकानात येता सुरेंद्र सिंग लगेच त्याला आपल्याबरोबर घेऊन दुकानातून बाहेर पडले. ते फॉकलंड रोड पोलीस चौकीच्या रोखाने निघाले. गणपत दुकानात येण्यापूर्वी सुरेंद्र सिंगच्या मनात असा विचार आला की आपण पोलीस कमिशनर ऑफिसात फोन करून तिथं टायर्स आलेत का हे चौकशी करावी. परंतु चौकशी कोणाकडे करायची हे त्यांना न समजल्याने त्यांनी विचार डोक्यातून काढून टाकला. 3 तारखेला गणपत जेव्हा फॉकलंड रोड पोलीस चौकीत गेला होता त्यावेळी केशव आणि सीताराम असे 2 कॉन्स्टेबल्स चौकीत बसले होते. परंतु गणपतचं बोलणं फक्त केशव बरोबरच झालं होतं. सुरेंद्र सिंग गणपत बरोबर जेव्हा या चौकीत पोहोचले तेव्हा त्यांच्या सुदैवानं केशव हवालदार चौकीतच बसला होता. सुरेंद्र सिंगने जेव्हा त्याच्याकडे सेठीची चौकशी केली तेव्हा काही निराळीच माहिती बाहेर आली. दिनांक 3 रोजी सकाळी 10:30च्या सुमारास पोलिसांची एक station wagon Falkland road police चौकीसमोर येऊन उभी राहिली. या गाडीचा जो ड्रायव्हर होता त्याचं नाव होतं यशवंत. या यशवंतची आणि केशवची फक्त तोंड ओळख होती. पोलीस चौकीसमोर गाडी थांबल्यावर यशवंतनं जेव्हा खाली उतरून पाठचे दार मोठ्या अदबीने उघडलं तेव्हा केशव आणि सीताराम समजले होते की कोणतरी मोठे साहेब आले आहेत आणि त्यांनी गाडीतून उतरणाऱ्या व्यक्तीस खाडकन सलाम मारला. परंतु या सलामाकडे लक्ष न देता ही व्यक्ती पटकन चौकीत शिरली आणि त्या व्यक्तीनं तिथला फोन ताब्यात घेऊन भरभर फोन करण्यास सुरुवात केली. हे सर्व फोन निरनिराळ्या पोलीस स्टेशन्सना, पोलीस कमिशनरना आणि सचिवालयातील सरकारी अधिकाऱ्यांना करण्यात येत होते. फोनवरील त्यांच्या बोलण्यावरून केशव आणि सीताराम यांना फोन करणाऱ्या व्यक्तीचं नाव समजलं, ते ML Sethi, CID inspector, Pune. आवश्यक तेवढे फोन केल्यानंतर हाच इन्स्पेक्टर सेठी केशवला म्हणाला, अरे हे बघ, मी आता हेड ऑफिसला चाललो आहे. इथे दुपारी 12 वाजेपर्यंत दिल्ली टायर्स कंपनीतून माझ्यासाठी काही कागदपत्र पाठवण्यात येतील, ती तू नीट जपून ठेव. 2-2:30 पर्यंत मी पुन्हा येथे येईन. आलं ना लक्षात? तेव्हा माझ्या ताब्यात दे.
होय साहेब, केशव नम्रतेने म्हणाला. दुपारी 2:30च्या सुमारास हेच इन्स्पेक्टर सेठी पुन्हा त्याच पोलीस गाडीनं फॉकलंड रोड चौकीपाशी आले. त्यांनी केशवकडे कागदांची चौकशी केली. त्याबरोबर केशवनं गणपतने दुपारी 12 वाजता आणून दिलेलं पाकिट सेठींना दिलं आणि हे पाकिट घेऊन सेठी निघून गेले होते. या सर्व प्रकाराचा कोणताही बोध सुरेंद्र सिंगना होत नव्हता. त्यांनी हताशपणे विचारले, नंतर इन्स्पेक्टर सेठी पुन्हा इथे आले होते काय? हो आलेत, केशव म्हणाला. कशासाठी? संध्याकाळी 5च्या सुमारास ते 5-6 टायर घेऊन इथे आले होते. काय? सुरेंद्र सिंग ओरडले. आता त्यांचं डोकं भणभणू लागलं. हे काय चाललंय ते समजत नव्हतं. जे टायर्स पोलीस कमिशनरच्या ऑफिसात पोचायला पाहिजे होते ते टायर्स फॉकलंड रोड पोलीस चौकीत पोचलेले बघून त्यांना धक्का बसला. सुरेंद्र सिंगप्रमाणे केशवही गोंधळला होता, परंतु नेमकं काय घडलंय त्याला माहीत नव्हतं. केशव म्हणाला, संध्याकाळी 5च्या सुमारास इन्स्पेक्टर साहेब आमच्याच पोलीस गाडीनं पुन्हा इथे आले होते. त्यांच्या सांगण्यावरून मी सीताराम आणि यशवंत ड्रायव्हरनं ते टायर्स आणि ट्यूब्स गाडीतून उतरवल्या आणि सामान आम्ही इथे चौकीत ठेवले. सामान चौकीत ठेवून इन्स्पेक्टर साहेब निघून गेले. मग ते टायर्स आता कुठे आहेत? सुरेंद्र सिंगनी घाईघाईने विचारले. तो माल VP road police स्टेशनमध्ये असणार साहेब. आ, म्हणजे काय? सुरेंद्र सिंगचा गोंधळ आता अधिक वाढला होता. इन्स्पेक्टर साहेबांनी इथे टायर ठेवले आणि ते लगेच निघून गेले. नंतर 6 वाजता ते पुन्हा आले, पण त्यावेळी ते पोलीस गाडीतून आले नाही, तर एका घोडागाडीतून आले. त्यांची गाडी वाटेत कुठेतरी बंद पडली होती. इथे आल्यावर त्यांनी आम्हाला टायर घोडागाडीत ठेवण्यास सांगितले आणि म्हणाले, हा माल चोरीचा असून मी जप्त केला आहे. आता हे टायर्स VP road police स्टेशनला घेऊन जात आहे. एवढं बोलून साहेबांनी तो माल घोडागाडीतून पोलीस स्टेशनला नेला. आता मात्र सुरेंद्र सिंग पुरते चक्रावून गेले. आपली फार मोठी फसगत झाली आहे याची त्यांना जाणीव झाली. परंतु त्यांना एक समजत नव्हतं की पोलीस ड्रायव्हर यशवंत हा खरोखरच पोलीस खात्यातील माणूस होता. गाडी देखील पोलीस खात्याचीच होती, तर या गाडीत बोगस CID officer बसला कसा काय? क्षणभर ते गुंग होऊन गेले होते, परंतु लगेच त्यांनी स्वतःला सावरले आणि एकूण नेमका कोणता प्रकार घडला आहे याची कल्पना केशवला देऊन ते त्याच्यासह VP road police स्टेशनला जायला निघाले. VP road police स्टेशनात त्यावेळी ड्युटीवर असलेल्या सब इन्स्पेक्टरकडे सुरेंद्र सिंगनी आपल्या टायर्सची चौकशी करताच सब इन्स्पेक्टर शांतपणे म्हणाला, इथे तुमचा एकही टायर आलेला नाही. तुम्हाला कोणीतरी फसवलेलं दिसतंय. तुम्ही ताबडतोब आमचे MT section गाठा आणि त्या यशवंतला भेटा. तोच तुम्हाला काहीतरी माहिती देऊ शकेल. त्या सब इन्स्पेक्टरनं खुद्द केशवला सुरेंद्र सिंगबरोबर MT सेक्शनमध्ये जाण्यास सांगितले. तसे सुरेंद्र सिंग पोलीस स्टेशनमधून बाहेर पडले आणि MT सेक्शनकडे निघाले.
पोलिसांचे MT म्हणजे मोटर ट्रान्सपोर्ट सेक्शन नागपाड्याला होते. सुरेंद्र सिंग, गणपत आणि केशव इथे येऊन पोहोचले आणि त्यांनी इथल्या रायटरकडे यशवंत ड्रायव्हरची चौकशी केली. त्यावेळी यशवंत ड्रायव्हर तिथे नव्हता, परंतु रायटरनं यशवंतकडे काय काम आहे असे विचारले तेव्हा सुरेंद्र सिंगनी पुन्हा या कहाणीची रेकॉर्ड तिथे वाजवली. त्याबरोबर त्याचं हे बोलणं ऐकून ड्युटी रायटर खुर्चीतल्या खुर्चीत कोसळलाच. त्याच्या डोळ्यासमोर साक्षात अंधारी झाली. त्याची ही अवस्था पाहून सुरेंद्र सिंग गोंधळले. ते रायटरकडे प्रश्नार्थक मुद्रेने बघू लागले. सुरेंद्र सिंगचे बोलणे ऐकून ड्युटी रायटरने त्यांना जे काही सांगितले ते ऐकून सुरेंद्र सिंगना जणू वेड लागण्याचीच पाळी येऊन पडली होती. आणि या संबंध प्रकरणाला एक वेगळीच कलाटणी मिळून आणखी एक अद्भुत माहिती उघडकीस आली. दिनांक 3 रोजी सकाळी 8:30च्या सुमारास हाच रायटर कामत ड्युटीवर असताना MT सेक्शनचा फोन खणखणला होता. हा फोन कामतनेच उचलला होता. Hello MT section, Kamat म्हणाला. MT section, पलीकडून जोरात कोणीतरी ओरडले. मी CID inspector Sethi बोलतोय. तुम्ही काय काम करता का नाही हजामत करता? मी आज पहाटेच पुण्याहून आलो आहे. माझा वायरलेस मेसेज तुम्हाला मिळाला की नाही? तुम्ही अजून गाडी नाही पाठवलीत. मी इथे होम मिनिस्टरच्या कामासाठी आलो आहे आणि मला ताबडतोब सचिवालयात जायचं आहे. अजून तुमची गाडी येत नाही याचा अर्थ काय? मी CP साहेबांना फोन करतो, त्यांना रिपोर्ट करतो. फोनवरचं बोलणं ऐकताच कामत गर्भगळीत झाला. पुण्याहून आपल्याला कोणता वायरलेस मेसेज आला नाही याची त्याला खात्री होती, किंवा जरी असा संदेश आलेला असला तरी त्यासंबंधी कामतला काहीच माहिती नव्हती. परंतु हे सर्व फोनवर इन्स्पेक्टर साहेबांना सांगण्याचं कसं हे त्याच्यापुढे कोडं होतं. तो कसाबसा म्हणाला, साहेब पण. शटअप, इन्स्पेक्टर सेठी पलीकडून जोरात ओरडले. आता 9 वाजायला आले आहेत, 9:30 वाजता माझी DCP crime यांच्याबरोबर भेट आहे. तुम्ही ताबडतोब गाडी पाठवता की नाही ते सांगा मला. पाठवतो साहेब, पण कुठे? मी आता Bombay central railway police station बोलतोय, तिथं ताबडतोब गाडी पाठवा. बरं साहेब, एक मिनिट. एवढं कामतनं तिथं हजर असलेल्या पोलीस ड्रायव्हरकडे नजर टाकली आणि म्हणाला, साहेब मी यशवंत ड्रायव्हरला तिथे पाठवतो, तो तिथे येईलच आता. ठीक आहे, लवकर पाठवा. फोन बंद करून कामतनं आवश्यक ती नोंद घेऊन यशवंत ड्रायव्हरला एक स्टेशन वॅगन घेऊन बॉम्बे सेंट्रलला पेटाळलं. हा यशवंत सकाळी 8:45 वाजता MT सेक्शनमधून निघाला आणि संध्याकाळी 5:30 वाजता तो पुन्हा माघारी आला. परंतु त्यावेळी कामत ड्युटीवरती नव्हता, म्हणून या दोघांची भेट होऊ शकली नाही आणि दरम्यान काय घडामोडी झाल्या त्या कामतला समजू शकल्या नव्हत्या. केवळ आपल्यालाच नव्हे तर पोलीस खात्यासही कोणीतरी फसवलं आहे हे बघून सुरेंद्र सिंग स्तंभित झाले होते. तर आपण कोणा बोगस CID इन्स्पेक्टरसाठी गाडी पाठवली होती हे समजताच कामत हादरला होता. एकूण साराच गोंधळ होता. सेठी हा खोटा CID अधिकारी होता ही गोष्ट स्पष्ट झाली होती, परंतु जो खराच होता तो या प्रकरणावर प्रकाश झोत टाकू शकला असता असा यशवंत ड्रायव्हर तिथे नव्हता.
यशवंतचाही पत्ता नव्हता की टायर्सचाही पत्ता नव्हता. निराश मनानं सुरेंद्र सिंग तिथून निघाले. एव्हाना संध्याकाळचे 7:30 वाजले होते. सुरेंद्र सिंगांसमोर आता एकच मार्ग होता, तो म्हणजे CID अधिकाऱ्यांची मदत घेणं. खोट्या CID अधिकाऱ्याला शोधण्यासाठी खऱ्या CID अधिकाऱ्यांची मदत घेणं सुरेंद्र सिंगनी निर्णय घेतला होता. परंतु त्यावेळी 7:30 वाजले असल्यामुळे ते सरळ आपल्या घरी आले आणि उद्या सकाळी आपण CID ऑफिसात जायचे असे त्यांनी ठरवले.